नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मराठवाडा जनविकास संघाचे 8 टँकर पुरविणार पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना पिण्याचे पाणी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना मोफत पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी पिंपळे गुरव येथील मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने 8 टँकर पालखी सोहळ्यासोबत पाठविण्यात येत आहेत. संत महंतांच्या हस्ते टँकरचे पूजन करून ते वारकऱ्यांच्या सेवेत दाखल करण्यात आले. वारीसाठी विशेष सहकार्य विजय भोसले, गणेश शेलार यांनी मोलाचे योगदान दिले. या टँकरद्वारे आळंदी ते पंढरपूर दिंडी क्रमांक 11 हरिभक्त पारायण सोपान काका कराडकर, दिंडी क्रमांक 18 कैलासवासी हरिभक्त पारायण धोंडूजी बुवा चिजकर, देहू ते पंढरपूर दिंडी क्रमांक 221 हरिभक्त पारायण रामकृष्ण प्रासादिक, दिंडी क्रमांक 9 हरिभक्त पारायण भागवत महाराज बोळेगावकर, दिंडी क्रमांक 387 स्वयंभू श्री रामप्रभू दिंडी, दिंडी क्रमांक 2 श्री देहूकर सांप्रदायिक दिंडी समाज, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, दिंडी क्रमांक 197 हरिभक्त पारायण बाबुराव महाराज तांदळे आदी दिंड्यांसोबत पिण्याच्या पाण्याचे टँकर वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूरपर्यंत पाठविण्यात येत आहेत. पिंपळे गुरव येथे झालेल्या कार्यक्रमास भंडारा डोंगर ट्रस्टचे सदस्य हरिभक्त पारायण जगन्नाथ नाटक पाटील, हरिभक्त पारायण बब्रुवान वाघ महाराज, हरिभक्त पारायण तुकाराम भाऊ महाराज, हरिभक्त पारायण बाबुराव तांदळे महाराज, हरिभक्त पारायण गजानन वाव्हळ महाराज, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचे शहराध्यक्ष विजय अण्णा जगताप, हरिभक्त पारायण धारूमामा बालवडकर, समाज प्रबोधनकार शारदाताई मुंडे, निवृत्त कॅप्टन युवराज माने, माजी नगरसेवक राजेंद्र जगताप, मराठवाडा जनविकास संघाचे अध्यक्ष अरुण पवार उपस्थित होते. हरिभक्त पारायण बब्रुवान वाघ महाराज म्हणाले की मराठवाडा जनविकास संघाच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या सेवेसाठी अरुण पवार करत आलेले कार्य उल्लेखनीय आहे. त्यांनी लावलेले हजारो वृक्ष डौलाने उभे आहेत. समाजातील उपेक्षित घटकांना नेहमीच मदत करत आलेले आहेत. निस्वार्थ भावनेने वारकऱ्यांची सेवा दरवर्षी करत आले आहेत. शारदाताई मुंडे म्हणाल्या की अरुण पवार हे निस्वार्थीपणे गरजू विद्यार्थी, अंध अपंग विद्यार्थी, वारकरी सेवा, मुक्या प्राण्यांची सेवा तसेच वृक्ष लागवडीचे सेवा कार्य करत आहेत. वारीमध्ये आळंदी ते पंढरपूर संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात गेली 10 वर्षे मोफत पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून देत आहेत. हे सर्व स्तुत्य आहे. अरुण पवार म्हणाले, पालखी सोहळ्यातील सहभागी झालेल्या दिंडीतील वारकऱ्यांना पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून ट्रस्टतर्फे टँकर सुविधा उपलब्ध करून दिली जाते. हीच पांडुरंगचरणी आमची सेवा आहे.
कॅप्टन बालाजी पांचाळ, अनिताताई पांचाळ, हास्य क्लबचे संस्थापक ॲडव्होकेट प्रतापराव साबळे, संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण फिरके, भीष्माचार्य ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण खडसे, भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य राजाभाऊ लदे, मधुकर रणपिसे, अमरसिंग अदियाल, तानाजी जवळकर, श्यामभाऊ जगताप, नितीन कदम, महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण विलास बालवडकर, अशोक ढोरे पाटील, सूर्यकांत ढोरे, हरिभक्त पारायण बाळासाहेब शितोळे, यशवंत जगताप, दिनेश पवार, योग शिक्षिका मीनाक्षी खैरनार, सायना अन्सारी, संजय ढोरे, सेंद्रिय शेती सूर्यवंशी मामा, वारकरी सेवा संघाचे अध्यक्ष सौरभ शिंदे, बळीराम माळी, शशिकांत कुलकर्णी, प्रभाकर साळुंके, धनराज तायडे, हरिभक्त पारायण तुकाराम महाराज बिरादार, राजू रेड्डी, संतोष दर्जी, मळाप्पा मेत्रे, उमाकांत तळवडे, अशोक पाटील, उदय ववले, गौतम डोळस, श्रीधर फौजदार, वामन कड, महादेव रोकडे, राजेंद्र कर्णावत, गोविंद तांबवडे, सुग्रीव पाटील, किशोर आटवेकर, अण्णा मोरे, शंकर तांबे, दिलीपराव देशमुख, बाळासाहेब साळुंके, संतोष भोरे, सुदीक्षा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा उमा विश्वनाथन, विजयराज नागरी पतसंस्थेचे संचालक सूर्यकांत कुरलकर, युवराज नलावडे, वामन भरगंडे, सखाराम वालकोळी, सोमेश्वर झुमके, मराठवाडा जनविकास संघाचे पदाधिकारी, दिंडी प्रमुख, चालक मालक व वारकरी सांप्रदायिक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
आमचे सर्वांचे लाडके उद्योजक, वृक्षमित्र, सामाजिक क्षेत्रात काम करणारे श्री अरुण शेठ पवार यांचीही पाणी टँकरची सेवा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. आणि मनात कुठला भाव न ठेवता आणि समाजासाठी धावून जाणार आणि सांप्रदायिक क्षेत्रात सर्वात पुढे हिरिरीने राहणारे आपले अरुण दादा, आज त्यांची ही पाणी टँकरची सेवा अखंड अशीच चालू राहो हीच त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज योगायोग त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, दादांना आणि ताईंना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बराच वेळ
ते भक्तीच्या माध्यमातून कार्य करतात, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानाचा तिसरा डोळा. तर ज्ञान असेल तर काही उपयोग नाही. भक्ती म्हणजे कर्म आणि ज्ञान. तर ज्ञान तर ते दरवर्षी आमच्या पुनर्वसन गावठाण वाडा या ठिकाणी मराठवाडा भागातील भरपूर विद्यार्थी शिक्षण घेत असतात. आमच्या गावच्यापेक्षा तीच संख्या जास्त आहे. आणि दरवर्षी हे आपले भाऊ त्यांना शैक्षणिक साहित्य देत असतात आणि त्यांची ही परंपरा चालू आहे. त्याबद्दल आमची ट्रस्ट आहे, ते ट्रस्टच्या वतीने ते देतात. तर माझ्या माजी विद्यार्थी संघ कर्म विद्यालय वाडा या ट्रस्टतर्फे त्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त उभयतांना शुभेच्छा देऊ.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं जे वारी 18 ते 19ला जाणार आहे, त्या अरुण शेठ पवार वाहिनी ते टँकरची सुविधा पुरवली, त्याबद्दल मी अरुण शेठ पवार आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाचं मी माझं वतीने आभार मानतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.